जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. बऱ्याचशा लोकांनी खूप छान सपोर्ट करत आहेत, बरेचसे लोक सबस्क्राईब करत आहेत, त्यासाठी सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते. त्याचबरोबर ज्या काही लोकांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नाही, जी काही लोक नुसते व्हिडिओ बघतात आणि सोडून देतात, या सर्वांना मी विनंती करत आहे, सर्वांनी सबस्क्राईब करा, सर्वांनी असाच सपोर्ट करा. नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलची घंटाही वाजवा, हे सर्वांना मी सांगत आहे. आता आपण डायरेक्ट जास्तही काही न बोलता डायरेक्ट मूळ मुद्द्यावरती येऊ. बऱ्याचशा जणांचे मला कॉल येत आहेत, बरेचसे जण सांगत आहेत ताई आम्हाला मार्गदर्शन करा, ताई आम्हाला काही उपाय द्या. पण मी आता काही उपाय देत नाही. आता बरेचसे दिवस झाले मी उपाय थोडेसे देणं कमी केलेलं आहे. त्याच्या मागचं कारणही तसंच आहे. लोक फक्त घरामध्ये बसून उपाय मागतात, पण त्यांना इथपर्यंत यायचं नाहीये. ठीक आहे, मान्य आहे, तुम्ही सर्वजण लांब राहता, तुम्ही येऊ शकत नाही, पण वेळात वेळ काढून जसा तुम्हाला योग्य वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्हाला येणं गरजेचं आहे. कारण की मी जे काही उपाय देते हे उपाय तुम्ही करत आहात आणि त्यातून तुम्हाला योग्य फरकही पडत आहे, हे मला मान्य आहे. पण तात्पुरता फरक आणि कायमस्वरूपी फरक मध्ये थोडासा फरकच असतो. जर तुम्ही माझ्याकडे येताल तर मी तुम्हाला काही साधना क्रियेतून काही मार्ग देईल, बांधणी कार्य देईल, यंत्र कार्य देईल, त्याचबरोबर माझ्याकडचे जे काही बरकत पोटली कार्य असेल, असे जे जे काही नवीन नवीन कार्य मी तुम्हाला देत असते. आता जे जे लोक माझ्याकडे आतापर्यंत येऊन गेलेले आहेत त्या संपूर्ण लोकांना माहिती आहे तनुताईंकडे यंत्र कार्य, बांधणी कार्य, बरकत पोटली कार्य, त्याचबरोबर काही उतार्या उतार्याचे कार्य, प्रार्थना, त्याचबरोबर तुमच्या काही शरीरावरती जर काही बंधनं असतील ती मुक्त करणे, करणीबाधेचे प्रकार अथवा तुमच्या घरामध्ये पैशा पाण्याची अडचण, असे बरेचसे लोकांचे बरेचसे प्रॉब्लेम्स आहेत, ते मी इथं आल्याशिवाय सॉल्व्ह करू शकत नाही. मी एखादा व्हिडिओ तुम्हाला दाखवला की तो तुम्ही करता, त्यातून तुम्हाला योग्य तो फरक भेटतो, तुम्ही मला परत फोन करता आणि परत सांगता की ताई आम्हाला अजून उपाय द्या. पण कसं आहे, शेवटी माझेही हात कुठेतरी बांधलेले आहेत. सर्वस्व जर मी तुम्हाला व्हिडिओ मार्फतच दाखवत गेले तर मी इथे काय करणार, आणि जे काही ते तुम्हाला दाखवत दाखवलं त्याचे मी तुम्हाला उपाय दाखवते, पण पूर्णत्व प्रत्येक गोष्टीचे मंत्र मी तुम्हाला देऊ शकत नाही. भले मी एखादा उपाय तुम्हाला दाखवला, त्याचा मी तुम्हाला छोटा मोठा जरी मंत्र दिला तर जे काही माझ्या विद्येनुसार माझ्याकडे जे मंत्र आलेले आहेत ते तर मी तुम्हाला देऊ शकत नाही. म्हणून सर्वात सोपं मी प्रत्येकाला यंत्र कार्य, बांधणी कार्य, बरकत पोटली कार्य, त्याचबरोबर काही चौकी कार्य, काही तुमच्या शरीरावरती निगेटिव्हिटीचे प्रभाव असतील ते कमी करणे, घरामध्ये पैशा पाण्याच्या समस्या असतील ह्याच्यावरती बांधणी कार्यातून तोडगे देणे, त्याचबरोबर काही संसारामधल्या काही तुमच्या घडामोडी असतील त्याच्यावरती यंत्रकार्य देणे, कोर्ट कचेरीचे प्रश्न असतील त्याच्यावरती यंत्रकार्य देणे, असे अनेक अनेक उपाय आपण वेगवेगळ्या पद्धतीने करत असतो. आता बऱ्याचशा लोकांना मी माझ्याकडे येणारे लोक असतात त्यांची आपण बुकिंग घेतो. बुकिंगच्या वेळेस त्यांना आम्ही एक मेसेज पाठवत असतो. त्या मेसेजमध्ये तुम्हाला काही सामान दिलेलं असतं की लिंबू, नारळ हे येताना तुम्हाला घेऊन यायचं असतं. त्याचबरोबर आपल्या इथे जी काही दक्षिणा आहे ही दक्षिणाही सांगितलेली असते. पण परत परत लोक हाच प्रश्न करतात, ताई आमचा हा प्रश्न आहे, मग तुम्ही आम्हाला हे या गोष्टी का आणायला सांगितलेल्या आहेत? पण पहा, शेवटी आपण जे काही उपाय देतो हे उपाय श्रीफळ आणि लिंबू ह्याच्यावरती काही उपाय देत असतो. काही गोष्टी माझ्याकडच्या असतात ज्या तुम्हाला अवेलेबल होणार नाहीत, त्या गोष्टी मी माझ्याजवळून तुम्हाला देत असते. अशा पद्धतीने काही उपाययोजना तुम्हाला देत असतो. मग तुम्ही असं म्हणता की ताई ह्या गोष्टी आम्ही कशा आणू, त्या तुम्हीच आणा, असं होत नाही. ज्या गोष्टी आम्ही तुम्हाला आणायला सांगितल्यात त्या गोष्टीच तुम्ही घेऊन याव्यात. कारण की कसं होतं, लिंबू नारळ काही या नाशिवंत गोष्टी असतात त्या मी माझ्याकडे आणून ठेवत नाही, ह्या तुमच्या तुम्हाला येताना घेऊन याव्या लागत असतात. आपल्या इथली जी काही दक्षिणा आहे ती दक्षिणा मी तुम्हाला यादीमध्ये नमूद करून दिलेली असते, तीही तुम्हाला येताना घेऊन यायची असते. त्याचप्रमाणे दिलेल्या वेळेमध्ये येणं खूप गरजेचं आहे. आता प्रश्न राहिला आपला उपायाचा. उपाय म्हणजे पहा, जे काही घडामोडी आहेत तुमच्या घरातल्या, पैशा पाण्याच्या असतील, शारीरिक असतील, आर्थिक असतील, ह्याच्यावरती उपाय देणे. त्याचबरोबर काही लोकांना शरीराच्या काही वेगळ्या बाधा लागलेल्या असतात, करणीच्या बाधा असतील, काही लोकांना त्यांच्या शरीराचे आजार पण खूप वेगवेगळ्या पद्धतीचे लागले असतात, ह्याच्यावरती काही निवारण असेल हे आपण बांधणी यंत्रावरती कार्य करून देत असतो, साधनेवरती देत असतो, त्यांच्या प्रार्थना देत असतो. त्याचबरोबर प्रमाणे काही मोठ्या मोठ्या गोष्टी असतात, काही लोकांचे खूप वेगळी कामं असतात, कोणाचे बंदिष्ट कार्य असतं, कोणाला बंदिष्ट कार्याचे कार्यातून आपण कार्य करून देत असतो, मांढर देवीला जाऊन कार्य करून देत असतो. अशा अनेक कारण कार्य आपण आपल्या गादीवरती करत असतो. तर त्याचप्रमाणे ही जी काही आपण इथे करतो, ज्या काही गोष्टी आपण करतो, त्यासाठी तुम्हाला माझ्या इथे येणं गरजेचं आहे. बरेचसे जण फोन करतात आणि आम्हाला सांगतात, ताई आम्ही येऊ शकत नाही, तुम्ही आम्हाला फोनवरून मार्ग द्या. तर प्रत्येकाला मी कृपा करून सांगते, फोनवरून कोणत्याही गोष्टीचा मी तुम्हाला मार्ग देऊ शकत नाही. तुमचे जे काही प्रश्न असतील, जे काही उपाय असतील, तुम्हाला माझ्या गादीवरती येणं गरजेचं आहे. तुम्ही फोनवरती उपाय मागता, मी तुम्हाला सरळ सांगते किंवा माझे शिष्य सरळ सांगतात, आम्ही तुम्हाला फोनवरून मार्ग देऊ शकत नाही, उपाय देऊ शकत नाही. इथे आमचेही हात कुठेतरी बांधलेले आहेत. आम्ही आमचे मंत्र तुमच्यापर्यंत देऊ शकत नाही, अथवा माझे शिष्य माझे मंत्र तुम्हाला डायरेक्टली देऊ शकत नाहीत किंवा माझे उपाय ते डायरेक्टली तुम्हाला देऊ शकत नाहीत. यासाठी तुम्हाला गादीवरती येणं गरजेचं आहे. आता बरेचसे लोकांचे करणीच्या व्हिडिओवरून कॉल आले होते, ताई आम्हाला करणी आहे, आम्हाला करणी केलेली आहे, आमच्या अशा अशा प्रॉब्लेम आहेत, हे असे असे अमुक अमुक कार्य आहेत, तुम्ही आम्हाला घरातून उपाय द्या. आता मी एक मागचा व्हिडिओ टाकला होता, करणी बाधेसाठी व्हिडिओ टाकला होता. ह्याच्या ह्या व्हिडिओला सर्वांनी खूप छान सपोर्ट केला, याच्यासाठी मी सर्वांचा धन्यवादही बोलते. पण कसं आहे, तुमची करणी कुठल्या पद्धतीची आहे हेच जर मला माहिती नसेल तर मी तुम्हाला फोनवरून कोणताच उपाय देणार नाही. त्यासाठी तुम्हाला इथे येणं गरजेचंच आहे. त्याचबरोबर तुम्ही इथे आल्यानंतर तुम्ही आम्ही तुमच्याकडून काय करून घेतो, आम्ही तुम्हाला इथे बारा वाजता बोलवण्याच्या मागचं कारणच हे असतं की ज्यावेळेस तुम्ही बारा वाजता इथे येता, बारा म्हटले की सर्व बारा वाजता येतात असं नाही, बाराचे एक वाजतात, प्रत्येकाला मागे पुढे टाइम होतो. सर्व एक वाजता इथे आल्यानंतर सर्वांना आपण काही गोष्टी हातामध्ये देऊन त्यांना आपण काही मंत्र बोलून घेत असतो, त्यांच्याकडून काही मंत्र त्यांच्या मुखातून घेत असतो, काही प्रार्थना करत असतो. त्याच्यानंतर तुमचे कार्य विचारले जातात, बांधणी किंवा यंत्र. आता जी जी लोक माझ्याकडे येऊन गेलेली आहेत त्यांना सर्वांना तर माहितीच आहे आपण बांधणी यंत्रावरती कार्य करतो. मग तुम्हाला विचारलं जातं तुमचं कार्य बांधणीवर करायचं आहे की यंत्रावरती करायचं आहे, अशा पद्धतीने त्यांचं आपण कार्य आपण करून देत असतो. पण प्रत्येकाने येताना दिलेल्या यादीतलं सामान घेऊन येणं गरजेचंच आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा लोकांचा फोन करायचा टायमिंग ही खूप वेगळाच आहे. सकाळी पाच सहाला फोन करतात, सातला फोन करतात, रात्री दोन अडीच तीनला फोन करतात. तुम्ही माझा व्हिडिओ पाहता, ज्यावेळेस नवीनच पाहता त्यावेळेस तो व्हिडिओ काय त्याच वेळेस आम्ही बनवलेला नसतो आणि लगेच टाकलेला नसतो. आम्ही व्हिडिओ टाकून दोन तास, तीन तास, दोन दिवस, चार दिवस झालेले असतात. तुम्ही पाहिला म्हणजे आम्ही आत्ताच टाकला असा नव्हे, आमचा व्हिडिओ किती वेळापूर्वी आला हेही पाहून घ्यावं, अथवा आम्ही जो नंबर दिलेला आहे या नंबरवरती तुम्ही दुसऱ्या दिवशी कॉल करावा. मुळात म्हणजे कॉल करण्याऐवजी प्रत्येकाने जर व्हॉट्सअपला जर मेसेज करून ठेवला किंवा मेसेजवरती बोलला तर खूप बरं होईल. प्रत्येकाचे फोन मी हँडल करते किंवा जर काही वेळेस गडबडीमध्ये काही लोकांचे फोन मला घेता येत नाही, काही लोकांच्या फोनवरती मला बोलता येत नाही, तर अशा सर्वांनी व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवा. व्हॉट्सअपवरती तुम्हाला येण्याची बुकिंग देण्यात येईल, किती तारखेला यायचं ते सांगण्यात येईल आणि त्या त्या दिवशी तुम्ही या. जर तुम्हाला त्या दिवशी यायला जमत नसेल तर तुम्ही पुढचा दिवस आमच्या शिष्यांकडून मागवून घेऊ शकता. आता आपण आठवड्यातले तीन दिवस चालू ठेवलेला आहे, पण काही वेळेस असं होतं की एखाद्या आठवड्यामध्ये एकादशी येते, संकष्टी चतुर्दशी येते, अशा वेळेस आपले दोन दिवस चालू ठेवतो आणि इतर दिवशी आपण तीन दिवस चालू ठेवतो. तर अशा कारणामुळे आपण दिवस काही कमी असल्या कारणाने आपण दोनच दिवस किंवा तीन दिवस घेत आहोत. आता बऱ्याचशा लोकांचे बंदिष्ट कार्य कार्याची कामं चालू आहेत. आता जसे की आता एकादशी ही गेली, आषाढी एकादशी नंतर पूर्ण आषाढ महिना बंदिष्ट कार्य, त्याचबरोबर बंदिष्ट कार्यांच्या चौक्या कार्य ही कामं चालू असतात. त्याच्यामुळे मला पूर्ण आठवडा प्रत्येकाला देणं शक्य होत नाहीये. त्याच्यासाठी मी आठवड्याचा गुरुवार आणि रविवार ठेवलेला आहे. आणि जर शक्य असल्यास तर मी मंगळवार घेत आहे, पण विशेषतः मंगळवारच्या प्रार्थना देणे, विशेषतः मंगळवारी येऊन गेलेल्या आठवड्याच्या लोकांना काही व्हायब्रेशन क्रिया देणे ही कामं करत आहोत. तर त्याच्यामुळे कसं होत आहे की मंगळवारी आम्हाला जमत नाहीये. तर आपण जर पुढच्या भविष्यामध्ये जर मंगळवार आपल्याला जर जमलास तर आपण घेऊ. पण ही दोन दिवस आहेत, या दोन दिवसामध्ये तुम्ही जर येत असाल तर व्हॉट्सअपला मेसेज करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला तुमचं नाव पाठवणं खूप गरजेचं आहे. तुम्ही डायरेक्ट जवळपास आलात आणि डायरेक्ट कॉल करता, ताई आम्ही आंबेगावमध्ये आलेलो आहोत, कुठे येऊ सांगा. मी घरी असेल असं नाही, कारण की ज्या दिवशी मी ज्या ज्या लोकांना बोलवलेलं आहे त्या दिवशी मी घरामध्ये असते, माझ्या गादीवरती असते. अन्यथा इतर दिवशी मलाही माझे वैयक्तिक काही कामं आहेत. त्याचबरोबर काही लोकांचे बंदिष्ट कार्य घेतलेले आहेत, काही लोकांचे मांढरदेवीचे कार्य घेतलेले आहेत, कोणाच्या ज्ञानमाळी घेतलेले आहेत, गुरुदीक्षा देण्याचे दिवस घेतलेले आहेत, त्याचबरोबर कोणाचं वारं मोकळं करायचं आहे अशी कामं घेतलेली असतात. तर त्यावेळेस आपण इतर लोकांचं जे काही कार्य आहे ते पाहत नाही. तर तुम्हाला येण्यासाठी जो दिवस दिलेला आहे त्या दिवशीच या, आणि ज्या दिवशी तुम्हाला बोलवलं त्या वेळेमध्ये येणं खूप गरजेचं आहे. अशा प्रकारे जे जे काही कोणाचे प्रॉब्लेम्स असतील, विवाह योगाचे काही कार्य असतील, लग्न जमत नसेल, लग्नाचे काही अडथळे येत असतील, मंगळ दोष आहे, पितृदोष आहे, अशी जी जी काही कामं असतील ही आपण करून देऊ शकतो. त्याचप्रमाणे तुम्हाला काही देवी देवतेचा वारा आहे म्हणजे संचार आहे, हा संचार मोकळा करणे, ह्याच्यावरती काही योग्य साधना देणे, त्याचबरोबर ज्ञानमाळी करणे ही कामं करून दिल्या जातील. त्याचबरोबर करणी बाधेचे काही प्रकार असतील ती कामं करून दिल्या जातील. असे अनेक प्रकारची कामं मी तुमची करून देईल, पण माझ्या दिलेल्या वेळेमध्ये जर तुम्ही येत असाल तर आपण ही कामं करू शकतो. अशा पद्धतीने जी जी काही लोकांचे काही समस्या असतील ह्या प्रत्येकाने आपापल्या समस्या व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवा आणि त्याच्यानंतर आमच्याकडून बुकिंग मागून घ्या, तुम्हाला बुकिंग दिलं जाईल. पण फोन करून आम्हाला उत्तर द्या, आम्हाला ह्याच्यावरचा तोडगा द्या, अशी कामं मी करणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला गादीवरती येणंच गरजेचं आहे. जी आतापर्यंत लोक येऊन गेलेले आहेत त्यांना प्रत्येकाला माहिती आहे, गादीवरती आल्यावर तनुताई प्रत्येकाला व्यवस्थित रिप्लाय देतात. म्हणून तुम्ही इथे आल्यावरच माझ्याकडून उत्तरं मागा आणि इथे आल्यावरच तुमच्या प्रश्नांची उत्तरं सोडवण्यात येतील. असं प्रत्येकाला हे मी आवाहन करत आहे की जे काही लोकांचे प्रश्न असतील त्यांनी गादीवरती यावे. सर्वांना जय जगदंब, नमो आदेश. त्याचबरोबर सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. त्याचबरोबर जसं आपण मंदिरामध्ये गेलो जगदंबेच्या मंदिराची घंटा वाजवतो तसं माझ्या चॅनेलची घंटा वाजवायलाही विसरू नका. जय जगदंब.